नडगिवे येथे धुरी बाटलेवाडी येथे श्री दत्त मंदिर येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या निमित्ताने मंदिर विद्युत रोषणाईने सजविण्यात आले होते. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. विविध प्रकारचे स्टॉल्स थाटण्यात आले होते. सायंकाळी कीर्तन झाले. दत्त जन्म सोहळा पार पडला. शेकडो दत्त भक्तांनी उपस्थिती दर्शविली.
यज्ञ सुपारका मंडपाकार आनंद करीतसे विद्वजन द्विजवर अपार द्रव्य वेचितसे नगर लोक विस्मत करीते मूक पुसती मूकपुत्राचे एवढी आया आया ते द्विजा लागली असे भ्रांती कृथा करिता द्रव्य आपुले इतके वेचोनी पुत्रासी व्रतबंध करील परियेसी गायत्री केवी उपदेशी करील आचार कवणे परी एक म्हणते हो का भलते मिष्टान्न आमासी मिळते देकार देतील हिरण्य वस्त्रे.
पाहुयात काही क्षण.
दुर्वास अशी त्रिमूर्ती, तीन मुलं तिथे जन्माला आली. कालांतराने तीन मुलं त्या तिथे जन्माला आली आणि नंतर अत्री अनुसयाची आज्ञा घेऊन चंद्र आपल्या स्थानी निघून गेला, पण आपला अंश त्यांनी दत्ताच्या ठिकाणी ठेवला. दुर्वास तपश्चर्येसाठी निघून गेले, पण आपला अंश त्यांनी दत्तात्रेयाच्या ठिकाणी ठेवला आणि माता पित्यांची सेवा करावी आणि त्यांना पुत्रत्वाचा आनंद द्यावा म्हणून दत्तात्रेय अत्रिऋषींच्या आश्रमात राहिले. अशी पुढे कथा आहे. तर ती त्रिमूर्ती तिथे प्रगट झाल्यावर जगतपित्याची माता होऊन स्नाना घाली ते, जगतपित्याची माता होऊन स्नाना घाली ते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया येऊनी धन्य म्हणती सतीते, त्रिभुवनपतीच्या स्त्रिया येऊनी धन्य म्हणती सतीते, गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, प्रभुला घालून पायावरती स्नाना घालाया, प्रभुला घालून पायावरती स्नाना घालाया, मुळात निर्गुण प्रभु असता स्नाना घाली ती, मुळात निर्गुण प्रभु असता स्नाना घाली ती, काम क्रोध मद मदिरे दोन्ही त्या योगे जाती, काम क्रोध मद मदिरे तुला घालून पायावरती स्नाना घालाया, मुळात निर्गुण प्रभु असता स्नाना घाली ती, मुळात निर्गुण प्रभु असता स्नाना घाली ती, क्रोध मद मदिरे दोन्ही त्या योगे जाती, सगुण चरित्रे वर्णन करिता तुटती भवबंध, सगुण चरित्रे वर्णन करिता तुटती भवबंध, त्या योगे प्रभुदत्त अवतरे तोडी भवबंध, त्या योगे प्रभुदत्त अवतरे तोडी भवबंध. त्याचं नाव सांगितले.
बाळाचं नाव दत्तात्रय ठेवण्यात आलेलं आहे.
जे देवावर विश्वास ठेवतात, देवाच्या द्वाराशी तिष्ठत आहेत आणि भगवत कार्यात आपलं योगदान देत आहेत. आणि मग अशा भक्तांचं वर्णन करण्यासाठी म्हणून त्या मूळ पद्यात ज्ञानदेव म्हणतायत, देवाची द्वारी उभा क्षणभारी, देवाची द्वारी उभा क्षणभारी, देवाची द्वारी उभा क्षणभारी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या, तेणे मुक्तीचारी साधी.